आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
विधान परिषदेचे आमदार बाबाजानी दुर्रानी व जुनेद भैया दुर्रानी यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली पाथरी येथील युवक काँग्रेसचे नेते वाहिद खान व सामाजिक कार्यकर्ते कलीम तांबोळी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटामध्ये प्रवेश घेतला आहे. यावेळी या पक्षप्रवेश कार्यक्रमाला आखेब खान दुर्रानी, प्राध्यापक ॲडव्होकेट मलिक पटेल, बाबूभाई डफेदार, रेहान खान दुर्रानी, शाहरुख तांबोळी, पाशाभाई तांबोळी, इम्रान खान, शेख शाहबाज, शेख आबेद, युसुफ तांबोळी, रहीम तांबोळी, आशिफ खान, शेख नावेद, शेख नशीरलाला उपस्थित होते. यावेळी आमदार बाबाजानी दुर्रानी आणि जुनेद भैया दुर्रानी यांनी वाहिद खान, लतीफ खान व कलीम तांबोळी यांना पक्षप्रवेशाबद्दल या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांनी बोलताना सांगितले की आमदार बाबाजानी दुर्रानी व जुनेद भैया दुर्रानी यांच्यावर विश्वास ठेवून भविष्यात पाथरीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही परिश्रम घेणार आहोत.
प्रमाणामध्ये तरुणांनी, युवकांनी आपल्यासोबत जुडलेले आहेत पुन्हा एकदा.
आज मी वायद खान आणि कलीम तांबोली यांच्या सर्वप्रथम व त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये खूप खूप या ठिकाणी मनपूर्वक त्यांच्या सर्वप्रथम मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि हे यांची सगळी टीम आज आमच्यासोबत जुडलेली आहे, तर नक्कीच आम्हाला भविष्यात विधानसभा असो किंवा नगरपालिकेत असो, आम्हाला नक्कीच आहे या दोघं व त्यांचे सर्व सहकाऱ्यांचे नक्कीच आम्हाला पक्षाला आणि आम्हाला फायदा होईल.
झालेले आहेत. भविष्यात कशा प्रकारे आपण काम करा?
नाही, या बघा, ते आमच्यावर विश्वास ठेवून आलेले आहे.
चांगली टीम तयार झाली.
त्यांच्या विश्वासाला आम्ही अजिबात तडा देऊ जाणार नाही आणि भविष्यात त्यांना आमचं सहकार्य राहील आणि त्यांचे सर्व जे काही काम असेल आणि अडचण असेल त्या सोडवण्याचा नक्की त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.